हो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर तुमच्या ना खूप साऱ्या मला कमेंट आल्या होत्या, सकाळी जे मी पाणी पिते ना ते कसं बनवायचं आणि खरंच त्या पाणी पिल्याने वजन कमी होतं का, आणि त्याचबरोबर ना की असं आलं होतं की हे कधी प्यायचं, म्हणजे आठवड्यातून एकदा प्यायचं, सकाळ संध्याकाळ प्यायचं की कसं प्यायचं. तर ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी देणार आहे पुढे. आता ही जी मी ड्रिंक, हे जे पाणी मी बनवून पिते ना, ही ना रेसिपी माझ्या आजीची आहे. डिलिव्हरी झाल्यानंतर ना रोज मला हे पाणी बनवून द्यायची. त्याने काय व्हायचं, बाळाला दूध व्यवस्थित यायचं, पचन व्यवस्थित व्हायचं आणि त्याचबरोबर आपल्याला पचन होतं. आपलं जे हे फॅट वाढलेलं असतं ना प्रेग्नंट असल्यामुळे हे कमी होतं, तुम्ही बघू शकता. आणि माझं वजन खरंच खूप जास्त वाढलं होतं, वेट लॉस केलेलं आहे. तुम्ही अगोदरची माझी व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की माझं खरंच वजन कमी झालेलं आहे. आणि आता ही ड्रिंक कशी बनवायची हे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तुम्ही ना हे रोज पण बनवून पिऊ शकता किंवा एकदाच मी जसं पावडर बनवते ना तसं पावडर बनवून रोज ना, म्हणजे टाईम कमी लागतो त्याच्यासाठी, ठीक आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा त्याच्यासाठी आणि नक्की ट्राय करा. सात दिवसामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसून येईल, कारण जास्त टाईम नाही लागत, एकदम फॅट आपले कमी होतात. आणि घरगुती सगळ्या घरच्या सामानापासूनच ही पावडर बनली जाते. तुम्हाला डाएट वगैरे काही घ्यायचं गरज नाही, मी तर काहीच घेतलेलं नाही आहे. आणि बघा माझं वजन कमी झालेलं आहे. चला शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि तुम्हाला दाखवते स्टेप बाय स्टेप ही पावडर कशी बनवायची आणि काय काय साहित्य लागणार आहे. वजन कमी करण्यासाठी जी पावडर बनवणार आहोत ना ती आपण सात दिवसासाठी बनवणार आहोत. म्हणून इथे ना मी दोन चमचे सगळ्यात अगोदर जिरे घेतलेले आहेत. आता जिरे काय करतात, आपली पचनक्रिया सुधारतात आणि जो एक्स्ट्रा फॅट तयार होतो ना आपल्या शरीरामध्ये तो थांबवतो. याच्यासाठी दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना इथे मी दोन चमचे ओवा घेतलेला आहे. आता ओवा पचन जो आहे ते सुधारतो. आपण जे जेवण केलेलं आहे ना ते आपल्या शरीराला व्यवस्थित लागतं आणि फॅट जे बनतं ना ते बर्न करतं. याच्यासाठी दोन चमचे ओवा घेतलेला आहे. आता ही जी पावडर आहे ना मी सात दिवसासाठी बनवत आहे आणि सात दिवसांनी आणखीन मी फ्रेश पावडर बनवत असते. तुम्हाला एक्स्ट्रा बनवायची असेल तर एक्स्ट्रा क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. आता इथे ना मी दोन चमचे मेथी घेतलं. आता मेथी काय करते, ब्लड शुगर जे आहे ना आपलं ते नियंत्रित करते. त्याच्यामुळे जे एक्स्ट्रा फॅट वगैरे आहे ना ते येत नाही आणि आपला चेहरा वगैरे ग्लो करतो. याच्यासाठी मेथी छान आहे. आणि मेथीमुळे ना केसही वाढतात, त्याच्यासाठी मेथी चांगली आहे, कारण शरीरातून केसांसाठी जातं. आता इथे मी घेत आहे बडीशोप. बडीशोप पण दोनच चमचा घेतलेले आहे. आपण जी पचनक्रिया सुधारते, काय होतं आपलं जेवलेलं अन्न जर पचलं नाही तर ते फॅट वाढतात, त्याच्यासाठी इथे आपण दोन चमचे बडीशोप घेतलेली आहे.
आता बडीशोप पण बघा छान आहे, चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे. हे सगळं जे साहित्य आहे ना ते चांगल्याच क्वालिटीचं घ्यायचं आहे. दोन चमचा बडीशोप घेतल्यानंतर ना इथे मी ना आता घेत आहे आपले जे काळे मिरी असते ना ते. आता काळी मिरी ना एक्स्ट्रा घ्यायची नाही, नाहीतर जे आपण पाणी बनवलेलं आहे ना ते तिखट लागू शकतं याच्यासाठी. आता काळी मिरी ना मी इथे थोडीशीच घेतलेली आहे, सात ते आठ असतील मोजून घेतलं तर, पण त्याच्यापेक्षाही कमी घेऊ शकता तुम्ही. आणि काळ्या मिरीने जे फॅट आहेत ना कमी होतं आणि आपलं वेट लॉस ना लवकर कमी होतं, म्हणजे आपलं वजन ना लवकर कमी होतं. आता मी सगळ्यात शेवटी घेतलेली आहे दालचिनी. आता काळी मिरी आणि दालचिनी एकच काम करतं आणि आपल्याला वेगाने जर वजन कमी करायचं असेल ना तर हे तुम्ही ॲड करा. काळी मिरी आणि दालचिनी फॅट बर्निंगचं काम करतं, म्हणजे तुमच्या शरीराला जे एक्स्ट्रा फॅट वाढलेलं आहे ना ते लवकर कमी करतं काळी मिरी. आणि हे सगळं साहित्य असायलाच हवं. आता हे ना बारीक गॅसवरती ना छान भाजून घ्यायचं, जोपर्यंत याचा ना वास सुटत नाही भाजलेला तोपर्यंत हे छान बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं. आता मोठ्या गॅसवरती याच्यासाठीच नाही भाजायचं, कारण हे करपलं गेल्यानंतर ना ते चवीला व्यवस्थित लागणार नाही आणि फॅट पण व्यवस्थित बर्न होणार नाही, वजन कमी होणार नाही. तुम्हाला जर लवकरात लवकर वजन कमी करायचं असेल ना तर हेच करायचं. आता फक्त आपण पावडर बनवते ते घ्यायचं कसं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता इथे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. तर अशा पद्धतीने ना खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरमधून जर आपण वाटायला गेलो ना एकदम बारीक पावडर व्हावी याच्यासाठी. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून आणखीन दोन तीन मिनिट असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम खरपूस होतं आणि चवीला पण खूप छान टेस्ट येते याच्यासाठी. आता इथे छान भाजलेला आहे, गॅसही बंद केलेला आहे. तर थोडंसं थंड झाल्यानंतर ना, जास्त थंड नाही होऊ द्यायचं, थोडंसं थोडंसं थंड झाल्यानंतर ना मिक्सरमधून हे एकदम बारीक पावडर वाटून घ्यायची आहे. म्हणजे जेव्हा पण आपण हे ड्रिंक घेणार आहोत ना झटपट व्हावी अशी. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम बारीक पावडर वाटलेली आहे, याच्यामध्ये थोडे पण खडे नाही आहेत किंवा मोठाडपणा नाही आहे. हे आपल्याला चाळून घ्यायचं नाही, मिक्सरमधूनच बारीक वाटून घ्यायचं आहे. आता ही पावडर कशी प्यायची हे तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर सकाळी उठल्यावर ना एक ग्लास पाणी घ्यायचे. आता पाणी घेतल्यानंतर ना हे पाणी पाणी छान उकळलं की त्याच्यामध्ये ना चिमूटभर हळद टाकायची. हळदीने ना चेहऱ्यावरती ग्लो छान येतो आणि वेट लॉस पण होतो. आता हे छान उकळल्यानंतर ना बघा तुम्ही बघू शकता इथे छान उकळलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण जी बनवलेली पावडर आहे ना ती याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की एका ग्लाससाठी आपण किती पावडर ॲड करायची, तर एका ग्लाससाठी चमचा जर मोठा असेल तर अर्धा चमचा आणि जर चमचा लहान असेल तर एक पूर्ण चमचा टाकायची आहे. आता हे टाकल्यानंतर ना अर्धा मिनिटच उकळून घ्यायचं, जास्त नाही, अर्धाच मिनिट. तर हे झाली तुमची ड्रिंक तयार. आता याच्यामध्ये आणखीन काय ॲडिशनल ॲड करायचं, तर त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे लिंबू. लिंबू ॲड केल्याने ना आणखीन वेट लॉस व्हायला मदत मिळते आणि लवकरात लवकर वेट लॉस होतो. याच्यासाठी ना इथे मी अर्ध लिंबू पिळून घेते. आता तुम्हाला जर हे प्यावंसं वाटत नसेल तर तुमच्याकडे मध असेल तरीही तुम्ही ॲड करू शकता, पण आता मला सवय.
तर आता ही ड्रिंक कधी प्यायची, तर ही ड्रिंक ना मी जेव्हा माझं वजन जास्त होतं त्यावेळेस ना सकाळी म्हणजे ब्रश करायच्या अगोदर ही ड्रिंक प्यायची आहे. आणि तुम्हाला तसं पिऊ वाटत नसेल तर ब्रश करूनही तुम्ही पिऊ शकता. आणि जेवण झाल्यानंतर ना संध्याकाळी जेवण झाल्यानंतर ना एक तासानंतर ना फक्त एकच कप, छोटा कप असतो ना चहाचा, तेवढंच प्यायचं आणि सकाळी ग्लास भरून प्यायचं. आणखीन काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा आणि पुढचा व्हिडिओ कशावरती हवा आहे तुम्हाला हेही कमेंट करून नक्की सांगा. चला इथे सेंड करते. बाय.